चांगला
चांगला टाक्या म्हणलं तर बापू बिरू माणूस केला होता.
बापू बिरू?
हो.
बापू बिरून तर लय खून केलं तरी सुद्धा ते माणूस केलं होतं, असं कसं काय म्हणताय तुम्ही?
लय लय नाही त्यानं खून केलेलं, कुठे एक चार पाचच केलं नाही. हे वाईट आहे म्हणला, हे म्या केलं म्हणून तुम्ही करू नका, वाईट आहे, परपंचाचा उद्ध्वस होतोय पोरा बाळांचा, हे अत्याचार आहे म्हणला. गावात एक ईग होत म्हणला रंग्या शिंद्या म्हणून भाऊ, दांडगावानं पोरी धरायचं कुणाच्या मराठ्यांच्या मुसलमानांच्या, ते रंगा शिंद्या दारू पिऊन दांडगावानं धरायचं. ह्याला गावात कोण आडूच नाही हो. म्हणजे गणपतीचा उत्सव चालला होता, वयाचा कार्यक्रम ठेवलेला होता गावात, बोरगावात. हे वया म्हणा बापू बिरा कमरेला ढोल होता, कैपट घालीत होता, रटात गडी होता दांडगा. त्याच्या ढोलापाशी आला हे दारू पिऊन फुल. अरे बाप्या पान खाय दे की. अरे पान नाही म्हणला, कार्यक्रम काय चाललाय, गणपतीचा उत्सव चाललाय, जनता किती 2000 जमल्या बसल्या ऐकायला, आणि तू काय आलायस म्हणला वया या कार्यक्रमात मध्ये शिरलायस, कशाला आलायस? जा बाप्या ते पण पान खायला नाही तर सरळ होणार नाही असं म्हणायला लागलं ती रंग्या शिंद्या.
हा, बापू बिरूला.
हा, बापू बिरूला. त्याला ते कडावर नाही म्हणला, मी दात बुकीनं मेला मारेन म्हणला, पण काय करायचं, हिरवाड होत ते बिकड हो.
जाते.
आणि बेतान ढोल ठेवला खाली आणि खिशात चाकू होता, ते चाकू काढला, कोथळाच पडला त्याचा रंग्या शिंद्याचा.